या बातम्यांचे प्रायोजक आहेत विजयराज नर्सरी. झाडे, फळझाडे व तसेच farm house develop garden maker and maintenance service यासाठी आजच संपर्क साधा. प्रोप्रायटर वसंत बेहरे, मोबाईल नंबर सत्याहत्तर चौऱ्याहत्तर शहाऐंशी शून्य एक एकवीस. आमचा पत्ता दिंडोरी रोड, बर्ड सफारी जवळ, नाशिक.
दोन वर्षापूर्वी पोलीस दलात भरती झालेला ऋतिक चव्हाण मुंबई पोलीस दलात भरती झाला होता. मीरा भाईंदर पोलीस स्टेशन येथे नेमणूक झाली होती. डोक्यावरील वडिलांचे छप्पर हरवल्यानंतर गरिबीशी झुंज देत दोन वर्षापूर्वी पोलीस दलात भरती झालेला ऋतिक चव्हाण हा अविवाहित होता. आपल्या आईबरोबर राहत होता. आई रक्षाबंधनाच्या निमित्ताने मुलीकडे गेली असताना ऋतिकने भाईंदर येथे भाड्याने राहत असलेल्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना समोर आली आहे. पोलिसांनी पंडित भीमसेन जोशी रुग्णालयात शवविच्छेदन करण्यात आले. पुढील तपास सुरू असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस अधिकारी जितेंद्र कांबळे यांनी माध्यमांशी बोलताना दिली. ऋतिकच्या अशा अचानक जाण्याने आईवर दुःखाचा डोंगर कोसळला असून वाखरी गावावर शोककळेचे वातावरण पसरले आहे. ऋतिकच्या आत्महत्येचे कारण अद्याप समजले नसून पुढील तपास मीरा भाईंदर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ अधिकारी करीत आहेत. वृत्तसंकलन समाधान केदारे, निवासी संपादक, देवळा.